आमच्याद्वारे सांगितलेल्या कथा अनुभवांच्या सत्यतेचा दावा करीत नाहीत. कथांद्वारे कोणत्याही प्रकारचे अंधश्रद्धा पसरविणे किंवा अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणे हा आमचा उद्देश नाही किंवा कोणत्याही धर्म किंवा पंथाला दुखवत नाही. उद्देश फक्त मनोरंजनाचा आहे.
दिवस झाले ते दोघे आता सोबत राहत होते आणि त्याला आता तिच्याबद्दल त्याच्या मनामध्ये प्रेमाची भावना तयार झाली होती. राकेशला वाटलं की एखादी अशी स्त्री जर आपल्या आयुष्यामध्ये आली तर आपलं आयुष्य किती सुंदर होईल, असा राकेशने विचार केला. राकेशला वाटलं की आपण हिला लग्नासाठी विचारावं. तो तिला लग्नासाठी विचारणार हा निर्णय किती योग्य होता की राकेशच्या जीवनाला, आयुष्याला फुलस्टॉप लावणारा होता, ते बघूया. संध्याकाळी तो आज घरी आला. जेवण झाल्याच्या नंतर त्याने त्या मुलीला लग्नासाठी विचारलं आणि तिने कोणतीही नकारात्मक उत्तर न देता त्याला होकारार्थी मान हलवली आणि ती लग्नासाठी तयार झाली. राकेशला आनंद झाला. त्याने हा आनंद आपली शेजारची आजी तिच्यासोबत शेअर केला आणि तिला सांगितलं की लवकरच आम्ही लग्न करणार आहोत. आणि एक दोन दिवसामध्ये राकेशने लग्न केलं. आणि आता लग्नाच्या नंतर आणि लग्नाच्या आधीसुद्धा राकेश हा जो व्हेज खाणारा माणूस होता तो कधीतरी संडे किंवा असं मधल्या दिवशी नॉनव्हेज खात होता. पण आता ती स्त्री ज्या टायमापासून त्याच्या घरी आली होती त्या टायमापासून त्याच्या घरी नॉनव्हेज हा प्रकार वाढला होता आणि असेच काही दिवस चालूच राहिले. राकेशच्या हे लक्षात येत नव्हतं. काही दिवसापासून राकेशची तब्येत ही खालावली होती. राकेश हा पूर्वीपेक्षा अधिक अशक्त झाला होता आणि एके दिवस त्याची जी बाजूची जी शे शेजारची आजी होती ती काहीतरी मागण्यासाठी राकेशच्या घरी येते. तिला समोरचा दरवाजा बंद दिसतो, तर ती बाजूच्या खिडकीमधून घरामध्ये बघते की कोण आहे की नाही. तर ती खिडकीमधून जे बघते त्याच्यानंतर तिला त्या गोष्टीवर विश्वासच होत नाही. ती घरी जाते आणि घरी गेल्याच्या नंतर त्या गोष्टीवरती विचार करते, पण तिला वाटतं की हा माझ्या नजरेचा धोका आहे, मी काहीतरी चुकीचं बघितलंय. तर ती परत दुसऱ्या दिवशी त्याच वेळेत जाण्याचा विचार करते.
ती परत दुसऱ्या दिवशी ती शेजारची आजी राकेशच्या घरी येते आणि परत काही आवाज न करता त्या खिडकीमधून बघते तर तिला परत तेच दृश्य दिसतं. आणि ते दृश्य असं असतं की जी राकेशची बायको झालेली जी ती मुलगी असते ती जे कच्चं मांस असते ते खात असते. आणि हे बघून आजीच्या पायाखालची जमीन सरकते. आजीला समजतं की हे साधंसुधं काही नाही, ही स्त्री नाही, ही कोणतरी दुसरीच आहे. पण आजीला परत ते कन्फर्म करण्यासाठी तिला वाटतं की आपण पुन्हा एकदा बघावं की हे नक्कीच ते आहे की अजून काही दुसरं आहे. तोही दिवस ती जाऊन देते. परत तीन चार दिवसानंतर ती त्याच वेळेस पुन्हा येते आणि ह्या वेळेस तिला काहीतरी वेगळंच दिसतं. तिला दिसतं त्या दिवशी ती आजी परत संध्याकाळी राकेशच्या घरी जाते आणि त्याच खिडकीमधून ती पुन्हा बघते की ती जी मुलगी आहे ती घरामध्ये काय करते. तर ती जे बघते त्याच्यावर तिचा विश्वासच बसत नाही. पुन्हा ती तेच बघते जे तिने आदल्या दोन तीन दिवसाआधी बघितलं होतं. ती समजून जाते की ही दुसरी तिसरी कोणी नसून जी तीच आहे जिच्याबद्दल लोक बोलण्यासाठी पण घाबरतात. आणि तिचं नाव मी घेत नाही, ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा ती नक्की कोण आहे. हे बघून ती आजी परत आपल्या घरी जाते आणि संध्याकाळ होण्याची वाट बघते. संध्याकाळ होते तशीच ती धावत धावत बस स्टॉपला जाते आणि राकेशला भेटते. झालेला सर्व प्रकार ती राकेशला सांगते आणि मागच्या दोन तीन दिवसापासून ती हे सर्व बघत आलेली आहे हेही राकेशला सांगते. आणि राकेशला त्या आजीबद्दल भरपूर विश्वास असतो, कारण आपले आईबाप गेल्याच्या नंतर त्याच आजीने राकेशला सांभाळलं होतं. राकेशच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये तीच त्याच्या सोबत होती, तर तिच्यावरती विश्वास ठेवणं हे राकेशला भागच होतं. पण तरी सुद्धा राकेशच्या मनामध्ये कुठे काहीतरी खटकत होतं. त्याने पुन्हा विचार करण्याचा प्रयत्न केला. त्याने त्या आजीला सांगितलं की मी एकदा स्वतः जाऊन घरामध्ये बघेन की नक्की ती तीच आहे का ते. पण ती आजी राकेशला सांगते की तू येण्याच्या आधी मी एका बाबांकडे गेले होते आणि त्यांनी मला याच्याबद्दल काही एक टोटका सांगितलेला आहे, तर तो मी तुला सांगते, जर तसं असेल तर तू ते बघ. तू घरामध्ये जाशील त्या टाइमला तिला आरशासमोर किंवा त्या आरशासमोर जाताना एकदा त्या आरशामध्ये बघ, तिचं खरं रूप काय आहे ते तुला नक्की दिसेल. आणि जर ते दिसलं नाही तर समजून जा की ती नॉर्मल आहे किंवा माझ्याच डोळ्यांचा दोष आहे. राकेश हे सर्व लक्षामध्ये ठेवतो आणि पुन्हा आपल्या घरी जातो. घरी गेल्याच्या नंतर राकेशच्या मनामध्ये थोडी भीती असते, पण थोडी तिच्याबद्दल प्रेमही असतं. त्याच्यापुढे तो घरी जातो. ती दरवाजा उघडते हसत मुखाने.
राकेशचा स्वागत करते. राकेश घरी येतो, पण आज तो थोडा घाबरलेलाच असतो. तो बघत असतो की ही काही केल्या त्या आरशासमोर येते की नाही, त्याचीच तो वाट बघत असतो. तोही त्या आरशासमोर बसलेलाच असतो आणि काही टाइम गेल्याच्या नंतर ती त्या आरशासमोरून जाते. ती आरशासमोरून जाते तेव्हा राकेश त्या आरशामध्ये बघतो आणि राकेश तिचं ते खरं रूप दिसून येतं. राकेशच्याही पायाखालची जमीन सरकते, पण राकेशला धीर धरायचा असतो, कारण जर आता काही राकेशने केलं किंवा राकेश जर घाबरला तर तो जीवानिशी जाणार होता, हे आजीने त्याला सांगितलं होतं. राकेश सकाळ होण्याची वाट बघतो. रात्र ही आज वैऱ्याची होती आणि राकेशला ती रात्र आज खूप मोठी वाटत होती. कित्येक वर्ष झाली तरी ही रात्र संपत नाही असेच राकेशला वाटत. सकाळ होते, राकेश तसाच आजीकडे जातो, आजीला सांगतो आणि आजीला घेऊन तो बस स्टॉपला निघून जातो. आणि हे सर्व ती स्त्री असते ती बघत असते, कारण की आधीच्या रात्रीचा जो राकेश होता तो खूप बदललेला होता हे तिच्या लक्षात आलं होतं, कारण ती साधीसुधी स्त्री नसताना कोणती तरी भलती स्त्री होती आणि तिला ते माहीत होतं की याच्या डोक्यामध्ये काहीतरी दुसरंच चालू आहे. या दोघांचा पाठलाग करत आणि बघते तर हे त्या एका माणसाकडे जातात. तो ह्यांना तोडगा सांगतो. राकेश पुन्हा कामावरती जातो आणि संध्याकाळी त्याच वेळेस रिटर्न येतो. तो रिटर्न येतो पण घरी न जात आजीच्या घरी जातो आणि आजीच्या घरी गेल्याच्या नंतर त्याला दिसतं की कोणीतरी आजीचा खून केलेला आहे आणि आजीच्या पूर्ण शरीरामधून रक्त आणि तिच्या पूर्ण खोलीमध्ये फक्त आणि फक्त रक्त दिसत होतं. राकेश न घाबरता आपल्या मनाला शांत करून पुन्हा आपल्या घरी जायला निघतो, कारण त्याला जो त्या माणसाने तोडगा सांगितलेला होता तो करायचाच होता. कारण त्याने हेही सांगितलं होतं, तू जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये जा, ही तुझा पाठलाग सोडणार नाही. तर शहाणपणा हेच आहे की जे मी सांगतोय तेच तू निमूटपणे कर. आणि राकेशने तेच मनामध्ये ठरवून घाबरत घाबरत आपल्या घरी गेला. त्याने तिने दरवाजा उघडला, राकेश आतमध्ये आला आणि तो फ्रेश झाला. ते दोघे जेवले. राकेशच्या घशाखाली जेवण जात नव्हतं तरी तो कसाही करून ते जेवला, कारण त्याला हे दाखवायचं नव्हतं की मी घाबरलोय. आणि ते दोघं झोपायला बेडरूममध्ये गेले. त्यांनी त्या मुलीची झोपण्याची वाट बघितली आणि त्याला आता खात्री झाली की ही झोपली.
पण ती झोपली नव्हती. ती हीच वाट बघत होती की राकेश कधी तो जो तोडगा आहे तो करण्यासाठी तिच्या जवळ येतो आणि ती त्याला संपवेल. कारण त्या स्त्रीकडे आता कोणताही पर्याय उरला नव्हता. कारण राकेशला तिचं खरं रूप माहीत पडलं होतं आणि हा राकेश तिच्यासाठी खतरा आहे हे तिला माहीत होतं. जसा राकेश तिच्या जवळ आला, त्या तिने आपल्या खऱ्या रूपामध्ये येऊन राकेशला मारलं आणि ती तेथून निघून गेली आपल्या दुसऱ्या शिकारासाठी. तर जपून राहा, काय माहीत दुसरी शिकार तुम्हीच असाल. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट हे नक्की सांगा आणि अशाच गोष्ट ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. आणि तुमच्याकडे पण अशा गोष्टी असतील तर आम्हाला नक्की डी एम करा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू आणि तुमच्या ज्या गोष्टी असतील त्या लोकांपर्यंत पोहोचू आणि आपण असेच सोबत राहू. तर चला भेटूया परत पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत.